तर सर्वांचं स्वागत मित्रांनो आपलं Virodhabhasमध्ये. तर आपण आज एक गुरूमंत्र पाहणार आहोत. तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेल तर जीवनात यशस्वी व्हायचं असेल, Successful व्हायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला एक गुरूमंत्र देणार आहे मी. तर त्यासाठी बघत राहा Virodhabhas. तर बघा मित्रांनो, आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं की जीवनामध्ये आपण यशस्वी व्हावा, Successful व्हावा. तर आपल्याला सक्सेस व्हायचं असेल तर एक गुरूमंत्र आपल्या जवळ ठेवा, जो मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि तो आपण शिकलो आहोत आर्य चाणक्य नीतीमधून. आर्य चाणक्य एक विद्वान होते आणि भरपूर ग्रंथांचा अभ्यास त्यांनी केलेला होता, म्हणून त्यांच्याकडं संपूर्ण जगामध्ये एक नीती जगाला शिकवली, त्याच्यामधून सर्व समस्यांचे निराकार प्रत्येकाला होऊ लागले. तर हीच चाणक्य नीतीतील तुम्हाला मी एक गुरूमंत्र देणार आहे जीवनात सक्सेस होण्यासाठी. जर तो गुरूमंत्र तुम्ही पाळला नाही तर काय परिणाम होतील, तर त्यासाठी ही माहिती आहे. तर मित्रांनो, जसा साप बिळामध्ये मरून जातो तसंच आपण आपल्या मनातील गुपित रहस्य प्रत्येकाला सांगत सुटलो, प्रत्येकाला सांगायला सुरुवात केली तर त्याचा एक दिवस विनाश होतो. जर कुणाला वाटत असेल आपलं कल्याण व्हावं, आपण सक्सेस व्हावं, आपल्या आयुष्यामध्ये आपण यशस्वी व्हावं, तर आपल्या मनातील गुपित रहस्य कुणालाही सांगू नका, कुणाला सांगण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका. जेणेकरून आपल्या मनातील गुपित रहस्य आपण ज्यांना सांगू तर ते त्याचा गैरफायदा उठवतील आणि आपल्या Successful स्टोरीमधून आपल्याला रिवर्स ओढतील. भले ते नातेवाईक का असाना, नातेवाईक, मित्रमंडळी यांना कुणालाही आपल्या मनातील गुपित रहस्य, आपल्या मनातील जे दडलेलं, जे आपल्याला सक्सेस होण्यासाठी आपण पॉईंट काढलेले आहेत, ते मुद्दे काढलेले आहेत, ते कुणालाही कधी कथन करू नयेत. हाच सर्व जगातील सर्वात खूप मोठा गुरुमंत्र आहे. मनातील गुपित कुणालाही सांगू नये. जे आपल्याला करायचं आहे, पुढील काळात करायचं आहे, जर आपण प्रत्येकाला सांगत सुटले मला असं करायचंय, मला तसं करायचंय, तर तुम्ही कधीच यशस्वी होणार नाही. जो कोणी हा गुरुमंत्र आचरणात आणेल, नेहमी पाळेल, तो जीवनात यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, Successful झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे सर्वात मोठा गुरुमंत्र आहे हा. आपल्या मनातील गुपित रहस्य कुणालाही सांगू नका. सांगितल्यास आपल्याला अनेक अडथळे यायला लागतील आणि आपल्या आयुष्यात जे आपण सक्सेस होणार होतो तिथं आपल्याला एक ब्रेक लागेल.
ब्रेक लागल्यानंतर तुम्ही सक्सेस होणार नाही. आणि ह्या स्टोऱ्या तुम्ही सांगितलेल्या, मित्रांना सांगितलेल्या स्टोऱ्या, गुपित रहस्य ते संपूर्ण जगाला सांगत सुटतील की याला असं करायचं आहे, त्याला तसं करायचं आहे. ते त्याला आपल्याला नावं ठेवतील, तू काहीच करू शकत नाही. आणि ज्या वेळेस आपल्याला कसलीही गरज येईल, पैशाची गरज येईल, त्या ठिकाणी ते खीळ निर्माण करतील की याला पैसे देऊ नका, याचं प्रकरण होऊन देऊ नका. अशा प्रकारच्या आपल्याला अडचणी यायला सुरुवात होईल. म्हणजेच कल्याण आपल्याला व्हायचं असेल, आपलं कल्याण जर करायचं असेल तर मनातील गुपित कुणालाही सांगत बसू नका. ही हा एक आर्य चाणक्य आणि हा हा एक गुपित रहस्य, हा सर्वात मोठा मंत्र कुणालाही सांगू नका. तर नक्कीच तुम्हाला हा मंत्र, गुरुमंत्र आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच पुढील माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आता येथून पुढे ॲक्टिव्ह राहणार आहोत. तर काही इलेक्शनमुळं मला मध्ये व्हिडिओ बनवता आले नाही, तर इथून पुढे आपण नेहमी ॲक्टिव्ह असणार आहोत. तर अनेक प्रकारचे जबरदस्त तुम्हाला व्हिडिओ यामध्ये बघायला मिळणार आहेत, Motivational Video. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन एपिसोडमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नवीन गाईडसह, तोपर्यंत thank you for watching my video. Thank you.